नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज सकाळी सकाळी मिस्टरांनी मला मोगऱ्याचा खूप सुंदर असा गजरा आणून दिला आणि मला तो लावून अगदी मस्त वाटत होतं. जणू काही फुलले रे क्षण माझे फुलले रे अशी भावना माझ्या मनात येत होती. आणि इथे मी तुम्हाला दाखवत आहे की मी गळ्यात मंगळसूत्र घातलं, हातात बांगड्या घातल्या, बोटात माझ्या साखरपुड्याची अंगठी घातली, कानात कानातले, नाकात नथ आणि केसांना गजरा सुद्धा लावला. आपण महिला दररोज अशा नटत थटत नाही, तर कधीतरी नटल्यावर आपल्याला खूप मस्त वाटत असतं. त्यानंतर देवांना उजळून मी सकाळीच घेतलं, कारण आज मी साडेपाचला उठली. शर्विलला शाळेत पाठवायचं होतं, मिस्टरांचा डबा बनवायचा होता आणि देवांची पूजा सुद्धा करणं खूप महत्त्वाचं होतं. तर पटपट सगळं काही आवरून घेतलं. नऊ वाजेपर्यंत माझं सगळं काही आवरलं होतं. ते शर्विलला जेव्हा शाळेत सोडायला गेले तेव्हा येताना माझ्यासाठी गजरा घेऊन आले होते. तोपर्यंत मी पूजेची सगळी काही तयारी करून ठेवली होती. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी दोन आंबे घेतले, त्यांना धागा गुंडाळून ठेवलेला आहे, फुलं, अगरबत्ती, अक्षता, ओटीचं सामान, दिवा वगैरे वगैरे सगळं काही. आज तुम्ही ही पूजा केली असेल ना, मला कमेंट्स करून नक्की सांगा. त्यानंतर जवळच असलेल्या एका पार्कमध्ये वड आहे, तिथे मी आली आणि पूजा करून घेतली. तिथे दोघी जणी ताई होत्या, तर त्या पूजा सांगत होत्या कसं करायचं काय, ज्यांना माहिती नसेल कदाचित त्यांच्यासाठी ते असावं. आणि मलाही त्या म्हणत होत्या, पण म्हटलं मी व्हिडिओ वगैरे बनवते त्यामुळे मग मला माहिती आहे पूजा कशी करायची, कारण आता बरीच वर्ष झाली ना, त्यामुळे मग मी पूजा करून घेतली. पण बाकी ताई एकदम त्यांच्या पद्धतीने विधिवत सगळं काही करत होत्या. मग त्या म्हणे तू लगेच आता फेरे घेऊ नको, कारण आम्ही पूजा करतोय, तर मग तू फेरे घेत असताना आम्हाला ते जमणार नाही. मग मी जवळपास पंधरा वीस मिनिटं उभं राहिली, त्यांची पूजा वगैरे आटोपली आणि आम्ही सर्वांनी सोबतच फेरे घेतले. सात वर्ष झाली लग्नाला, पण अशी पूजा करायला कधी भेटलं नव्हतं. व्हिडिओच्या निमित्ताने मी जी काही पूजा करायचे तर घरातच मी एका कुंडीत वडाचं झाड लावलेलं होतं आणि तिथे माझी पूजा असायची. तर लग्नानंतर माझी ही पहिलीच वटपौर्णिमा होती असं तुम्ही समजा. मला ही पूजा करून निसर्गाच्या सानिध्यात येऊन खूप मस्त वाटत होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.